लोकहित माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
भीमाशंकर येथे उगम पावलेली भीमा नदी महाराष्ट्रातील एक प्रमुख नदी आहे. भीमा नदी पंढरपुरात आल्यानंतर चंद्रभागा होते. भीमा नदीला पंढरपुरात आल्यावर चंद्रभागा का म्हणतात हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा गायकवाड, एबी मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात अनेक नद्या आहेत, त्यातीलच एक महत्त्वाची नदी म्हणजे भीमा नदी. भीमाशंकर येथे उगम झाल्याने या नदीला भीमा नदी असं म्हटलं जातं. हीच भीमा नदी जेव्हा पंढरपुरात येते तेव्हा तिला चंद्रभागा म्हटलं जातं. भीमा नदीचा चंद्रभागा असा उल्लेख पुरातन काळातही आढळतो. भागवताच्या स्कंद पाच अध्याय एकोणीस मधील अठराव्या श्लोकात हिंदुस्थानमधील महान नद्यांचे वर्णन करताना भगीरथी व चंद्रभागा नद्यांचे अस्तित्व दाखवले आहे. संत नामदेव महाराजांनी सुद्धा चंद्रभागा नदीचे महत्त्व सांगताना म्हटले आहे की जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. तर संत तुकाराम महाराजांनी सुद्धा अवघीच तीर्थे घडती एक वेळा चंद्रभागा डोळा देखील या असं वर्णन केलंय. तर आता आपण पाहूया या नदीला चंद्रभागा असं नाव का पडलं. भीमा नदी पंढरपुरात आल्यावर अर्धचंद्रासारखा आकार धारण करते, म्हणून लोक तिला चंद्रभागा म्हणू लागले अशी आख्यायिका आहे. या नदीला चंद्रासारखा आकार कसा पडला याचीही एक आख्यायिका आहे. शापित चंद्राने इथे येऊन नदीत स्नान केल्याने चंद्र शापमुक्त झाला, म्हणून ही नदी अर्धचंद्रकार वाहू लागली असं सांगितलं जातं. चंद्रभागा नदीत स्नान करून नामदेव पायरीचे दर्शन घेणे म्हणजेच श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यासारखे आहे. एवढेच या नदीचे महत्त्व आहे. रोज देशभरातून हजारो भाविक चंद्रभागेत स्नानासाठी येत असतात व विठोबाच्या दर्शनाने पावन होत असतात. तर हे कारण आहे की भीमा नदीला पंढरपुरात चंद्रभागा असं म्हणतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
लोकहित माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
पुणे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय चॅनल लोकहित माध्यम न्यूज चॅनलवर सर्व प्रकारच्या जाहिराती, यामध्ये लहान मुलांचे वाढदिवस, व्यवसायाचं उद्घाटन, व्यवसायाची प्रसिद्धी, निधन वार्ता आणि सर्वच प्रकारच्या जाहिराती अगदी माफक दरात स्वीकारल्या जातील.
लोकहित माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
जाहिरातीसाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस एकोणसाठ ब्याण्णव आणि पंच्याण्णव एकोणतीस त्र्याहत्तर शून्य तीन सत्तावन्न या आमच्या संपर्क क्रमांकावर.
लोकहित माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
महाराष्ट्रातील नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी लोकहित माध्यम या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.